मैदान मधली चार नंबरची कुस्ती प्रारंभ होते. संदीप मोठे महाराष्ट्राचा एक आकर्षक देखना पैलवान दिलेले आहे.
पोपट दळवी पंच म्हणून राहतील. पोपट दळवी थेरगावचे.
पोपट दळवी पंच म्हणून चला कुस्ती. शांतीकुमार हा भारत केसरी आहे, उंचीला जास्त आहे, अनुभवाला जास्त आहे, अमृतसरवरून आलेला आहे, उंचीला कमी आहे, पण ज्याला दृष्ट लागावी अशी तब्येत तयार केलेली आहे असा संदीप. असलं घरात असल्यावर काय स्थितीची गरज आहे हो. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यु होना तो समय की बात है, लेकिन मृत्यु के बाद भी लोगों के दिल में घर करना ये तो कर्मों की बात है. काही सोबत जात नाही. अमुक अमुक गावचं पोरग जच कंटीच किती देखणं होत.
यही से लिया यही से दिया, सब व्यवहार यही खत्म हो गया. नंगा आया और नंगा गया, फिर काय को लिए जीना, मरावे परी कीर्ती रूपे उरावे.
बहुत कमाओ हीरे मोती, लेकिन कफन को जेब नहीं होती, कफन ब्रांडेड नहीं होता.
दोन्ही डाव्या पवित्र्यावर लढताय.
दळवी बसतात पंच म्हणून आखाड्यामध्ये, फक्त कीर्तिमानी जाते. जन्म देताना भगवंतानं तीन पानाचं छोटं पुस्तक लिहून पाठवलं. पहिल्या पानावर जन्म. हो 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 पुजारी पैलवान, तुम्ही ताकदवर माणूस आहात. मधले जे फोटोग्राफर आहेत मामा जपून जरा. हा
आलो.
हो संदीप मोठ्यानं कब्जा घेतलेला शांतिकुमारचा. हो शांतिकुमार सहजच निघून गेलेला. सर्वात वयोवृद्ध फोटोग्राफर सर्वात जास्त चलाक आहेत. तो चलचित्र टिपण्यासाठी सुचलेले ते एक कला जा कला असेल तर चला, कला हेच जीवन. हो हो
हॅलो मतने सर, आपण जो उल्लेख केला फोटोग्राफर, स्वतः डॉक्टर आहेत ते आणि हौशी कलाकार म्हणून येतात.
हा हा काय डॉक्टर साहेबांसाठी टाळ्या करावं. या वयात फार मोठं धाडस करतात पैलवानच्या कडेला जायचं.
एम डी डॉक्टर आहेत आणि खास कुस्तीसाठी फोटोग्राफी करतात.
समाजात अनेक मी डॉक्टर पाहतो, समाज आजारी पडावा, दवाखान्याला गर्दी व्हावी. काय डॉक्टर साहेब, समाज निरोगी व्हावा म्हणून तुम्ही प्रयत्न करायला लागलाय. मग एक देखणं रुबाबदार डॉक्टर साहेब आले होते का अण्णा? हो किती देखणे होते.
वैभव पाटील डॉक्टर या ठिकाणी ते बालरोग तज्ञ एम डी.
हा
डॉक्टर बडे म्हणतात.
ओ संदीप मोठे
डुबून पाठीवर गेला, डुबून.
ज्या संदीप मोठेनं फुलगाव वाजवलं पुणे आणि किस्सा
पोकळ गिस्सा डावावर संदीप मोठे विजयी.
महाराष्ट्राचा देखना.